मित्रांनो, गेले दोन तीन दिवस मी बऱ्यापैकी बाहेर जातो. एरवी काय होतं की सकाळी साधारण अकरा बारापासून व्हिडिओ सुरू होतात, ते चार पाच वाजेपर्यंत चालतात. माझे स्वतःचे मी ज्यात दिसतो असे व्हिडिओ असतात, ज्यात मी दिसत नाही ते दुसऱ्या कोणाकरता बनवलेले असतात. कधी कधी त्यांची माणसं असतात, कधी कन्सेप्ट्स असतात, कधी पिक्चर्स असतात, कधी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आम्ही काही व्हिडिओ लोकांना बनवून देतो. तर ते असं काम खूप उशिरापर्यंत चालल्यामुळे बाहेर जाता येत नव्हतं, लोकांना भेटता येत नव्हतं. त्यावेळेला मी ठरवलं की आता दोन तीन दिवस फक्त एक व्हिडिओची लाट करायची छोटीशी. आणि काल मी किती एकोणपन्नास व्हिडिओ केले होते. You believe me, अक्षरशः दीड तासात आम्ही एकोणपन्नास व्हिडिओ केले. ते शॉर्ट्स होते ना चाळीस सेकंदाचे वगैरे. साधारण माझा वेग मिनिटाला एक व्हिडिओ, म्हणजे ज्या वेगाने तुम्ही बघता त्याच्यापेक्षाही त्याच वेगामध्ये मी ते केलेले असतात. तर कसं झालं ना, दोन तीन दिवसामध्ये मला एक बाब अस्वस्थ करते आणि ती तुमच्याशी मला शेअर केल्याशिवाय राहवत नाही आहे. आणि राहवत नाही याची दोन कारणं आहेत. एक तर महायुतीतले माझे जे मित्र आहेत त्यांची अस्वस्थता तुमच्या कानावर घालायला पाहिजे, आणि मला असं वाटतं की राज ठाकरे आणि मनसेच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, खुद्द राज ठाकरे यांना या गोष्टीची कल्पना आहे किंवा नाही, काय आहे किंवा नाही, अशी शंका मला त्यांच्या काही नेत्यांशी बोलताना आली. राज ठाकरे यांच्याशी काही या एवढ्यात माझा संपर्क नाही. एकदा मी तुम्हाला म्हणालो तसं दोन तास भेटलो, त्यानंतर कोणाच्या तरी माध्यमातून आहे संपर्क माझा, असं तो म्हटलं तर डे टू डे पण आहे, पण असं वन टू वन नाही बोलणं झालेलं, पण होईल आता. मला तर वाटतं की बहुतेक उद्या परवाला मी, फडणवीस साहेब ते मला म्हणालेत की मोदींची सभा जी आहे ती झाल्यानंतर आपण भेटतोय, भेटतील आता, त्याला काही नाही. एकनाथजींशी पण काल भेटलो. तर आणखीन बऱ्याच नेते, आता त्यांची नावं घेतली तर मग ते कसं आहे ना, ते जाहीरपणे इन्कार करतील. आणि आपल्याला मुद्दा आहे ना आपला, तो महत्त्वाचा आहे. कोण बोललं काय बोललं याच्यापेक्षा हा मी मुद्दा सांगतो तो व्हॅलिड आहे की नाही, खरा आहे का नाही, आणि तो पटण्यासारखा आहे का नाही, आणि तो मनसेच्या हित म्हणजे हिताच्या दृष्टीने मी बोलतोय की नाही, एवढाच प्रश्न आहे. मित्रांनो, काय झालं माहिती आहे का की राज ठाकरे यांनी जी काही विधानं केली ना आता अलीकडे, म्हणजे ती विधानं सोडा, त्यांनी तर एकनाथ शिंदे प्रचंड अस्वस्थ हा शब्द आहे ना, त्याच्या पुढे जर एखादा माणूस खूपच क्रिटिकल असेल, काय म्हणजे इमर्जन्सी वॉर्डमध्ये I C C यूच्या पलीकडे आणखीन काहीतरी दाखल झाला असेल, तर आपल्याकडे बातमी येते की अत्यवस्थ. एक राजकीय अस्वस्थता असते तशी अलीकडे मी राजकीय अत्यवस्थता पण बघतोय, जी मनोज जरांग्यांमुळे फडणवीसांच्या वाट्याला आलेली आपण सगळ्यांना बघितली. तसं काय झालं ना की म्हणजे मी थोडं विषयांतर होतोय, पण हा पूर्वेतिहास सांगितलं म्हणजे मी पुढे जे बोलणार आहे तुम्हाला त्याचा थोडासा संदर्भ तुमच्या लक्षात येईल. तो असा आहे की आम्ही तर फॉर नो रिझन, नो, त्याची काय अशी पार्श्वभूमी नव्हती किंवा त्याचं काही तोपर्यंत आता जसं बिनसलंय, हो हो आता बिनसलंय एकनाथ शिंदे यांची शिवसेना शिंदे गटाशी, तसं काही झालेलं नव्हतं. पण अकस्मातपणे काहीतरी एकदम आकाशवाणी व्हावी तसं तो बोलून गेला की धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव हे खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मालकीचं आहे, ते ठाकरेंच्याकडून त्यांच्याकडे आलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेचा काही संबंध नाही. त्यांनी ते नाव पण नाही घ्यायला पाहिजे, चिन्ह पण नाही घ्यायला पाहिजे धनुष्यबाण. ओ my God my God, नाही म्हणजे त्याने असं बोलायला नकोच होतं. जर थोडं जरी मला आधी त्याच्याशी बोलता आलं असतं ना, दुर्दैव आहे की राजसाहेबांशी मी दोन तास बोललो, नंतरही कॉन्टॅक्टमध्ये, पण अमितशी माझं काही अजून कम्युनिकेशनच नाही आहे. मी सांगितलं एक दोघांना की मला जरा थोडंसं त्याच्याशी बोलायचं, एकदा बसायचं आहे, मला काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत आणि त्याच्या हितासाठी आपलं पोरगं आहे त्याला सांगितलं पाहिजे प्रेमाने. तर ते तो का बोलला मला कळतच नाही. बरं, उद्धव ठाकरेंनी कायमची राज ठाकरेंची वाजवलेली आहे. कधी राज ठाकरेंबद्दल सहानुभूती दाखवली आहे, कधी राज ठाकरेंबद्दल प्रेम दाखवलं आहे? कायम विध्वंसक आणि विघ्न संतोषीपणाने राज ठाकरेंशी वागले आहेत. तर मग अमितला एकदम काय प्रेम आलं मला कळलंच नाही. मग ती काय इमॅच्युरिटी म्हणायची का spontaneous explosion against Eknath Shinde? म्हणजे त्यांच्या मनात काही धुमसत होता का राग की आपल्या विरुद्ध अजून त्या ह्याला सदा सरवणकरला नाही मागे घेतलं किंवा त्याला पुढे तेच करता येते? ते खरीच आहे फॅक्ट. म्हणजे की सदा सरवणकरचं बंड हे काय त्याचं स्वतःचं नाही, ते एकनाथ शिंदेच्या प्रेरणेने झालेलं हे खरंच आहे, म्हणजे मी ते खोटं नाही. पण मग त्यामुळे तो रागावला होता. पण मग त्याने उद्धव ठाकरेची कशी काय बाजू केली? अरे उद्धव ठाकरेंनी तर त्या महेश सावंत ना रे त्याच्या विरुद्ध उभा राहिला तो, महेश सावंत तुझ्या विरुद्ध उभं केलं ना अमित, मग तू त्याची बाजू घेऊन धनुष्यबाण आणि हे त्याला मिळायला पाहिजे होतं, कसं काय म्हणाला? राजकीय शहाणपणा नाही बेटा, राजकीय शहाणपणा नाही याच्यामध्ये. राजकीय शहाणपणा हा काय बोलू नये हे कळण्यात असतो, काय बोलावं याच्यापेक्षा काय बोलू नये हे कळणं महत्त्वाचं असतं. आणि आम्ही दुर्दैवाने असं आहे की ठाकरे घराण्याच्या बाबतीत हा नेमका एक प्रॉब्लेम आहे, विकनेस आहे त्यांचा, की त्यांना काय बोलू नये हे कळत नाही, ते नेमकं असं बोलतात की जे बोलू नये आणि पायावर धोंडा पाडून घेतात, पायावर कुऱ्हाड मारून घेतात. ज्या फांदीवर आपण बसलोय तेच फांदी तोडणं नाही का? एकनाथ शिंदेचा पाठिंबा आवश्यक आहे ना आपल्याला, मिळण्याची शक्यता आहे ना, मिळणार. आता फडणवीस आहेत ना मध्ये, फडणवीस आणि शिंदे हे म्हणजे फडणवीस हे राजचे एकदम कट्टर समर्थक आहेत, ते वकील आहेत त्याचे, आणि ते फडणवीस यांच्यावर दबाव आणतात, अजूनही आणतायत. आणि मी परवाच बोललो की काही सांगता येत नाही शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात सदा सरवणकर काय भूमिका घेतील, म्हणजे एकनाथ शिंदे घेतील असंच मला म्हणायचं. पण ते अमितच्या त्या वाक्यानं तर खवळले हो एकनाथ शिंदे. आता मला जितकं माहिती असणार दुसरं कोणाला माहिती असणार का? नसणार ना. तर मग खवळले. परत त्याच्यामध्ये परत राज ठाकरे यांनी असं विधान केलं की फडणवीस मुख्यमंत्री होणार. आता त्याच्याबद्दल मला त्यांच्याकडून काय ऑफिशियल नाही कळलं, पण मला कुणीतरी त्यांच्या मित्राने असं सांगितलं की फडणवीस त्यांच्याकरता, राज ठाकरेंकरता प्रयत्न करतायत. राज ठाकरेंची महायुतीशी जी अप्रत्यक्ष युती आहे त्याचे शिल्पकार फडणवीस आहेत, त्यामुळे Fadnavis has obliged him personally. आणि उद्या एकनाथ शिंदे आले तर ते जेवढ्या फेवर्स करतील मुख्यमंत्री म्हणून त्याच्या दसपट शतपट हे फडणवीस करतील आले तर, कारण फडणवीसांशी डायरेक्ट नातं आहे, त्या मानाने एकनाथ शिंदेचं आपलं हां हाय हॅलो अपो औपचारिक आहे, त्यामुळे ते बोलले का, पण ते ते नको होतं बोलायला. तो महायुतीचा प्रश्न आहे, महायुती ठरवेल ना. आज विनोद तावडे कसं म्हणाले की कोणत्या पक्षाला किती जागा हा विषय नाही आहे, हा सगळे पक्ष एकत्र बसून महा आणि कदाचित वेगळाच पण उमेदवार येईल, असं पण एक पिल्लू सोडून त्यांनी स्वतःचं पण नाव इनडायरेक्टली इन्व्हॉल्व. विनोद तावडे हुशार आहे ना, त्यांनी कसं केलं की आज मुलाखत आली ना त्याची, मला वाटतं मटाला आली, तर त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री अमुक असं ठरवून आम्ही काही करत नसलो तरी काय जी नावं चर्चेत आहेत त्यापैकी वेगळाच होईल. आता तीनच नावं चर्चेत आहेत, तिसरं तर आता मुंबईत जमाय अजित, पण या दोघांची फडणवीस शिंदेची, तर त्यांनी पिल्लू दिलं सोडून आणि ते त्याच्याकडेच येतं ना, ते त्याचंच पिल्लू आहे, कारण त्याचंच नाव तिसरं आहे ना, या दोघांच्या पलीकडे जाऊन आणखीन कोणाचं नाही आहे. तर पण ते जाऊ दे, पण ह्याची देवेंद्रची बाजू घेतल्यानंतर आणखीन चौताळले असा शब्द आपण वापरू शकतो एकनाथ शिंदे. आणि आता कसं झालं ना की एकनाथ शिंदेने तर समीकरणच मांडलं होतं, ते फडणवीसांशी वाद घालत होते. आता त्या वादामध्ये फडणवीसांचं मत परत सांगू का, ऑन the record सांगू सांगतो की फडणवीसांना एकनाथ शिंदे असं समजावून सांगत होते आकडेवारीच्या साहाय्याने की सदा सरवणकर उभा राहिला तरच अमित निवडून येईल. सदा सरवणकरनी विड्रॉ केलं की राजच्या विरुद्ध प्रचंड असंतोष, मतं अमित विरुद्ध मतं, काही मुल्या पाच दहा वर्षामध्ये अमितचं काय कार्य झालं आहे नाही झालं आहे, एक वडिलांचा मुलगा याच्या पलीकडे त्याची ओळख अजून नाही झालेली वगैरे वगैरे असे मुद्दे मांडून सदा सरवणकरला जी पडली असती मतं ती जातील सगळी ह्याच्याकडे, आपल्या काय रे आता काय नाव सांगितलं त्याचं, वाठा महेश सावंत, त्याच्याकडे जातील. आता पंच्याहत्तर वर्ष दिसतात ना कधी कधी, एखादं नाव पटकन आठवत नाही. तर फडणवीसांचं म्हणणं असं होतं की मतं इकडे तिकडे वगैरे हा विषय नाही, ज्यांना एकदा आपण युतीचा पाठिंबा दिला, आमचे भाजपचे कार्यकर्ते अमित करता काम करतायत म्हटल्यानंतर भाजपची अशी तीस हजार मतं आहेत, चाळीस हजार मतं मनसेची आहेत, जातच आहेत. तुमचा सदा सरवणकर घेऊन घेऊन दहा वीस हजार घेणार, म्हणजे तो फक्त एवढंच बघणार की अमितची मतं कापली जातील. ते यांचं म्हणणं होतं नाही, तो त्या महेश सावंतची मतं कापेल, कारण शिवसेनेची मतं आहेत ती, ती इकडल्या शिवसेनेला नाही गेली तर त्या शिवसेनेला जातील. त्याच्यावर त्यांचा थोडा मतभेद वाद होता. पण फडणवीसांनी शेवटी डायरेक्ट सांगितलं एकनाथ शिंदेना, ते म्हणाले की मतांचं गणित जे आहे ना ते राज ठाकरे सोडवतील, तुम्ही कशाला काळजी करता, आपल्याला राज ठाकरेंचं मन सांभाळायचं आहे. त्याच्यावर एकनाथ शिंदेचा प्रश्न असं होतं की कशा करता सांभाळायचं आहे, अजूनही तुम्हाला कॉन्फिडन्स नाही आहे का, असं त्यांनी फडणवीसांना विचारलं. अजून कॉन्फिडन्स नाही आहे का महायुतीला ऑन our own बहुमत मिळेल असं नाही का वाटत आहे तुम्हाला? तुम्हाला असं वाटतंय का की मनसेची काय तीन येणार आहेत, शिंदेच्या मते तीनच येणार आहेत, यांच्यामध्ये राज ठाकरेंच्या मते पंधरा वीस येतील असं दिसत आहे, पण त्यांच्या मते तीन आहे, पोलिसचा रिपोर्ट तीन आहे. तर तीन माणसांकरता तुम्ही एकशे पन्नास माणसं त्यांनी आपल्या विरुद्ध उभी केली आहेत, त्यातल्या आमच्या विरुद्ध मॅक्झिमम केले आहेत, भाजप विरुद्ध नाही केलेली. म्हणजे आमचा पक्ष खतम करण्याचा त्यांचा डाव आहे, मग आम्ही कशा करता तडजोड करायची? तर त्याच्यावर त्यांनी शेवटी एका शब्दात सांगितलं की राज ठाकरेंचं मन आपल्याला राखायचं आहे. ते म्हणाले नाही ना, गरजच लागत नाही आपल्याला, आपल्याला मिळतंय ना बहुमत क्लिअर. ते म्हणे त्याच्याकरता नाही, राज ठाकरे ही एकच व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता जरी आली तरी उपद्रव करू शकते, तो विरोधी पक्षांचा प्रतिनिधी होईल आणि महाआघाडी पडेल बाजूला त्याच्या आक्रमकतेशिवाय, आक्रमकतेपुढे. त्यापेक्षा थोडंसं सांभाळून घेतलं तर आपला एक उपद्रव टळेल. एक मनोज जरांगे आपल्याला भागात पडलाच आहे. आणि गमत अशी की फडणवीसांना थोडंसं माहिती आहे, मग थोडंसं नाही पूर्ण माहिती असतं की एकनाथ शिंदे जर त्याच्या मागे उभे राहिले नसते तर मनोज जरांगेचा भस्मासूर उभाच राहिला नसता अजिबात. तर त्यामुळे त्यांचं थोडंसं नाराजी आहे, राग नाही म्हणणार, नाराजी आहेच एकनाथ शिंदेंवर की शरद पवारांच्या नावावर ते ढकलायचं असं नॅरेटिव्ह आहे म्हणून ते ढकलतात. प्रत्यक्षात एकनाथ शिंदेने जर त्याला सपोर्ट केला नसता, आपले मंत्री झोपवले नसते बाजूला आणि त्या बारीकशा लाठीमाराच्या संदर्भामध्ये एवढं जर भगदाड केलं नसतं आणि तो विजय सोहळा केला नसता तर मनोज जरांगे एवढा मोठा होत नव्हता. त्याला मोठा करायचा, जसं आर आर आबांनी राज ठाकरेंना मोठं केलं ना. मला आर आर आबांनी स्वतः सांगितलं, मी त्यांना म्हटलं होतं राज ठाकरेंच्या काय मागे लागलाय तुम्ही, गुन्हे काय नोंदवताय, त्यांच्या कार्यकर्त्यांना पकडतायत काय, छोट्या छोट्या आंदोलनावर केवढ्या मोठ्या कारवाया. तर आबा आर आर पाटील त्यावेळी गृहमंत्री होते, मला वाटतं उपमुख होते की नाही माहीत नाही, पण गृहमंत्री होते. त्यांनी मला सांगितलं की राज ठाकरेचं नुकसान नाही आम्ही करत आहोत, आम्ही मोठा करतोय त्याला, आणि त्यामुळे बघा तुम्ही आगामी निवडणुकीमध्ये त्याची चळवळ आंदोलनं, आम्ही जर दुर्लक्ष केलं, नाही पकडले त्यांना, काय हे केलं नाही, राज ठाकरे नाही नोटिसा नाही पाठवल्या, तर राज ठाकरे दुर्लक्षित राहतील. राजकारणी आणि पत्रकार यांच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी शोकांतिका त्यांची तेव्हा होते ज्यावेळेला त्यांना अनुल्लेखाने टाळलं जातं किंवा अनुल्लेखाने मारलं जातं किंवा त्यांची दखलच घेतली जात नाही. तेवढं काही नाही ना, शे दोनशे पोरं काय मस्ती करतात करू दे ना, अशी गल्लीबोळा चालू असते. तशी जर चालू दिली आम्ही आणि त्याच्यावर कारवाई नाही केली तर राज ठाकरे मोठे नाही होणार. आणि त्यांचं ते भविष्य खरं ठरलं. दोन हजार नऊ साली जे तेरा आमदार आले, नंतर मग इंडिया महापालिका त्यांच्याकडे, नाशिक बिशिकचं हे झालं, ते सगळं त्या आंदोलनाचं फलित होतं. कुठल्या? दोन हजार नऊच्या आधीच्या. आणि ते कसलं आंदोलन होतं तर राष्ट्रवादी काँग्रेसनी म्हणजे आबा आर आर पाटील, शरद पवार यांनी ठरवून ठरवून राज ठाकरे यांना मोठं करायचं ठरवलं. त्यांचा निशाणा वेगळाच होता अर्थात, त्यांना ठाकरे व्हर्सेस ठाकरेमध्ये इंटरेस्ट होता म्हणून त्यांनी वाढवलं आणि काँग्रेसला हिशोब असेल काही प्रमाणात असं होतं, पण ठाकरे विरुद्ध ठाकरे त्यांना करायचं होतं, त्यामुळे त्यांनी ते केलं. राज ठाकरे मोठे झाले. का झाले? आंदोलनं, भांडणं, तंटा, संघर्ष, चळवळी, आंदोलनं. माणूस विधायक काम करून कधी असा मोठा होत नाही. राजकीय उपद्रव शक्ती हाच एक लिडरशिपचा चांगला मार्ग असतो, चांगला म्हणायचं म्हणायलाच लागतं. तर सेम मनोज जरांगेच्या बाबत एकनाथ शिंदेनी करून त्याला मोठा केला.
त्याला महत्त्व दिलं. त्याच्याकडे माणसं आपली मंत्री बिंत्री झोपायला पाठवलं, हे केलं ते केलं. <laughs> मला ते आवडलं नाही कधी, ते त्याच्या शेजारी झोपून करायचे ना, कानात बोलायचे वगैरे. Never appreciated that. Even मी बोललो त्यांना पण की हे बरं नाही दिसत, मंत्री झोपतायत वगैरे त्यांच्या शेजारी, ते जाऊ दे त्यांची तो पॉलिसी वगैरे. हां, तर मी सांगतोय तो मुद्दा असा की आत्ता एकनाथ शिंदे यांना ते पटवून फडणवीस देण्यात यशस्वी झाले आहेत म्हणू का असावेत म्हणून. जर शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात सदा सरवणकरनी उमेदवारी म्हणजे मशीनवर नाव राहील पण मागे घेतली, तर याचा अर्थ फडणवीस एकनाथ शिंदे यांना पटवून देण्यात, समजावण्यात यशस्वी झाले. दुसरं कोणीच सांगत नाही आहे त्यांना, फक्त एकटे फडणवीस सांगतायत की संख्या सोडा, अरेथमॅटिक सोडा, कोण येतो कोण नाही, आम्हीच पडला तरी हरकत नाही, पण राजला मनाचं दुखवायचं नाही आपल्याला, राज आपल्या बरोबर पाहिजे. आणि नाहीतरी त्यांचा पाठिंबा जर दोन तीनच उमेदवार येणार तर असं तुम्हीच सांगता, तीनच तुमच्या मते, तर मग कशा करता घाबरताय तुम्ही? त्यांचा पाठिंबा लागणारच नाही. आणि तरी जर आपण त्यांचा एखादा आपण आपल्याबरोबर घेतला तर निदान उपद्रव टळेल, नाही का? त्रस्त संबंधात शांत राहा, ही तर पॉलिसी घेऊया आपण. खरंच असं बोलतात ते. तर आता बघूया, मला ते कळेल कसं, मला कशाला, तुम्हाला पण कळेल. जर त्यांनी मागे घेतली ना सदानी एक अठ्ठेचाळीस तास, तर याचा अर्थ आमचे एकनाथजी शांत झाले. आणि पण कसं आहे ना, मला भीती काय वाटते माहिती आहे की कुठल्याही परिस्थितीत तीनच्या वर जागा मनसेला मिळता कामा नये. ही पॉलिसी महायुतीला त्यांनी जरी पाठिंबा दिला असला तरी त्यांनी काहीतरी एक मला आकडा सांगितलं, मी चुकेन एखादं, पन्नास ठिकाणी त्यांनी एकनाथ शिंदेच्या विरुद्ध उभे केले, अजितदादांच्या विरुद्ध उभे केले, पण भाजपच्या अशाच ठिकाणी उभे केलेत की जिथे भाजपच्याला मतविभाजन होऊन फायदा होईल. म्हणजे भाजपने सांगितलं आहे, आरोप आहे एकनाथ शिंदे यांचा, आता तो त्यांनी बोललेला नसल्यामुळे ऑन the record नाही आहे, त्यामुळे ते इन्कार करायला मोकळे आहेत. पण मी सांगतो तुम्हाला की त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे की भाजपला मदत होईल अशा ठिकाणी मतविभाजनासाठी मनसेने उमेदवार उभे केले आणि जिथे मतं खाईल मनसे असे सगळे उमेदवार त्यांचे हे बरोबर उबाठा आणि अजितदादांविरुद्ध उभे. म्हणजे ॲक्च्युली मनसेचं कारस्थान त्यांना असं वाटतंय की एकनाथ शिंदे आणि अजितदादांनाच उद्ध्वस्त करून टाकायचं, त्यांचे उमेदवार पाडायचे. आणि काय काही होऊ शकतं ना, महायुतीची सत्ता आणायचीच असेल तर उद्या तुम्हाला आश्चर्य वाटू नये, उद्धव ठाकरे शरद पवार काँग्रेस सोडून उद्धव ठाकरे शरद पवार देखील काय आता आलंय ना, अजितदादांनी सांगितलं ना की अदानींच्या अध्यक्षतेखाली शरद पवार, मोदी, शहा, हं फडणवीस यांची बैठक झाली ना. असे जर चार चार बैठका त्या अदानींच्या अध्यक्ष, उद्या अदानीच सांगतील त्यांना, आबा आबा आपल्या अंबानी काळजी घेतील ठाकरेंची, कारण अंबानी आणि ठाकरे एक आहेत, अदानी आणि मोदी शहा एक आहेत, बसतील ना. अदानी अंबानी त्यांचं व्यावसायिक काय असेल कॉम्पिटिशन ती सोडून एकत्र बसतील आणि अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून निर्णय देतील की नाही महायुतीचं सरकार, मग उद्धव ठाकरेंना टाकायचं का शरद पवारांना, हे अदानी अंबानी ठरवणार, तुम्ही आम्ही कुठे ठरवणार आहोत, नाहीच ना. तर what ever it is. तर त्यामुळे मला भीती काय वाटते माहिती की एकनाथ शिंदेना असं वाटतं की आपले उमेदवार पाडायलाच मनसेने उभे केलेत आणि भाजपला बरोबर ते वाचवत आहेत. अजितदादांनी अजून बोलले नाही आहेत, माझ्याकडे काही कोट नाही आहे त्यांचं किंवा असं on the record off the record काही माहिती नाही आहे, पण अजितदादा पण अस्वस्थ आहेत. त्यांच्या एकूण आता बघा, त्यांनी तर हळूहळू युती अंतर्गत एक सेक्युलर ग्रुप स्थापन केलाय, केलाय की नाही? त्या नवाब मलिक बाबत बघा ना किती घट्टपणाने ते त्याच्या बाजूने उभे राहिले आणि मग त्यामुळे नवाब मलिक बोलायला लागला, तो म्हणाला नाही अजितदादा मुख्यमंत्री होतील, अजितदादाशिवाय सरकारच बनणार नाही. म्हणजे मनसे जे बोलते ते त्यांनी सुरू केलं की आमच्या मदतीशिवाय सरकारच बनणार नाही, हे कोण म्हणतं? राज ठाकरे म्हणतात. तसं सुरू झालं ना. आणि महायुतीचा पाठिंबा नाहीये मला, मी महायुतीचा उमेदवार नाही, मी फक्त अजितदादांचा, ही काय भूमिका आहे. पण सना मात्र याची उमेदवार आहे महायुतीची, बरं का, बाजूलाच त्याची मुलगी, तिच्या प्रचारासाठी सगळे जाणार आहेत. पण नवाब मलिक हे वेगळा विषय, तो आपण वेगळा करू. पण एकच गोष्ट नक्की की अजितदादांनाही थोडी अस्वस्थता आहे, इकडे अत्यवस्थता आहे की मनसेने केवळ म्हणजे असं समजत होते की मनसे उबाठाची मतं फोडेल आणि त्यामुळे महायुतीचा फायदा होईल, त्याऐवजी आता चित्र असं उभं राहत आहे की मनसे शिंदे शिवसेनेची मतं फोडून शिंदे शिवसेनेला भाजपच्या पेक्षा खूप खाली आणून ठेवून त्यांची बार्गेनिंग पॉवरच नष्ट करण्याच्या प्रयत्नात आहे. आणि त्या कटात भाजप सामील आहे का मग? का फडणवीस एवढी बाजू घेत आहेत? असंही एक कॉम्प्लिकेशन निर्माण झालेलं आहे. त्यामुळे मग मला भीती अशी वाटते की मग अजितदादा आणि शिंदे गट जो आहे तो राज ठाकरेंचे उमेदवार पाडायचा प्रयत्न करेल का? एक दोन तीन दिवस अजून मला द्या. ऑन the record ते नसेल एखादं, पण ऑफ the record मला कळलं ना तर निदान मी सुचवेन तुम्हाला. डायरेक्ट कोणाला कोट करणं बरोबर नाही होणार, पण या दोन तीन दिवसात जशा माझ्या मोठ्या भेटी झाल्या तशाच पुढल्या दोन तीन दिवसात अगदी top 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 ten नाही, टॉप टूमधल्या लोकांशी बैठका आहेत. बैठका म्हणजे गप्पा असतात माझ्या, एक पाच दहा मिनटं तरी बोलतो ना तेवढं मला पुरतं. तर त्यानंतर मी तुमच्याशी बोलेन. पण तीन विधान माझी लक्षात ठेवा. एक, मनसेला तीनच्या वर जाऊ द्यायचं नाही, हा शिंदे आणि अजितदादांचा निर्णय. दुसरं, अजितदादा आणि शिंदेच्या पन्नास सीट मनसेमुळे जातील असं वातावरण आहे, म्हणजे त्यांच्या मतविभाजनामुळे. तिसरी गोष्ट, मनसेने भाजपला कुठेही त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली आहे आणि फडणवीसांच्या बाजूने उभं राहून त्यांनी एक मोठा समर्थक आपल्या मागे उभा केला आणि फडणवीस आणि मोदी शहा एक आहे असं समजण्याची चूक राज ठाकरे करतायत. मोदी शहा आणि फडणवीस एक नाहीत हे सत्य आहे, पण ते त्यांना उमगेल तेव्हा उमगेल, आपण काय सांगून उपयोग नाही. पण शहा मो फडणवीसांच्या विरुद्ध आहेत ही पण फॅक्ट आहे. म्हणूनच आज विनोद तावडे म्हणाले की तुम्ही तीच दोन नावं कशाला घेताय फडणवीस आणि म्हणजे त्यांचं नाव नाही घेतलं, तीच दोन नावं कशाला, तिसरं नाव येऊ शकतं. आणि त्याने हुशारीने आपलं नाव स्पर्धेमध्ये सोडलं. आता पुढे त्या पालीची मगर करण्याचं काम आमचे मीडियावाले करतीलच पुढल्या दोन दिवसात. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.